डोळ्यातनं पाणी का माझं स्वप्न पूर्ण होतं. एक स्वप्न जो माणूसनी जिच्यासोबत फ्युचर बघितलं आहे आणि तो पूर्ण होणार आहे बोलल्यावर ना अजून माणूस खुश होता. आणि नंतर मग फायनली लग्न स्टार्ट झालं. लग्नानंतर लागलं आमच्या दोघांचं. आणि लग्नात जेव्हा हार घालत होतो ना आम्ही काही, तर हार घालताना दादाने मला उचललेला आणि हिच्या दादाने हिला उचललेला. तर दोघांनी हार घालताना काहीच ठरवलं नव्हतं आम्ही, हा का असं हार. मला खूप भारी भारी स्वप्न होतं, अलग अलग कपडे घालायचे होते लग्नाला. पण आपलं वाईट दुःखामध्ये होतं, आपण असं करायचं नव्हतं, आपल्याला बँड बाजा नाही, काहीच नाही, मंडप नाही, डीजे नाही, हळद नाही, एकदम नॉर्मल लग्न, एकदम साध्या प्रकाराने तर आपल्याला करायचा होता. आणि ते पण 50 आणि 50 100 माणसामध्ये लग्न झालेलं आपलं. मग तुला कसं वाटतं तुझा नवरा न दारू पिणारा भेटला?
आमच्यावरती भारी वाटतं मला.
हां.
खूप लक्की मी, कारण मला जो जे
हाय गाईज, तर कसे आहे तुम्ही सर्व? जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.
Maharashtra. So welcome back to YouTube channel Mister Sandy and Mrs Komal.
तर गाईज, हा ब्लॉग म्हणजे लव्ह स्टोरी ब्लॉग तर संपले आपले. आणि
हा ब्लॉग म्हणजे असेल हा आमच्या लव्ह स्टोरीचा एंड ब्लॉग, म्हणजे सगळ्यात लास्टचा पार्ट असेल.
एंड ब्लॉग पण असेल आणि आमचा करिअर कसा स्टार्ट झाला ते पण असेल.
पूर्ण तुम्हाला समजेल का आम्ही कधी व्हायरल झालो, कसे आमचे व्हिडिओ व्हायरल झाले.
सोशल नेटवर्कपासून आम्ही कसं व्हायरल झालो आणि एवढा भारी प्रेम भेटला आम्हाला कधीपासून, ते सर्व सांगतो तुम्हाला. तर चला आपण करूया सुरू.
आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल का मला कोरोना झाला तर इथपर्यंत एंड झालेलं आणि आईला काय झालं हे पण आम्ही मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. सो ज्यांनी पण नसेल बघितला पहिले तो ब्लॉग बघून या, मग हा ब्लॉग कंटिन्यू करा, कारण ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या लग्नाचा हळदीचं सगळं सांगू कसे कसे आमचे लग्न आणि हळदी झाले. लॉकडाऊन वेडिंग होता आमचा, तर तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये फोटोसुद्धा मिळतील बघायला. तर चला मग जाऊया पुढे.
मग बोल.
तर झालं, कुठपर्यंत आलो आपण? हां, मला कोरोना झाला होता, तर त्याच्यामधून मी रिकवर झाली 10 दिवसांनी. त्याच्यानंतर पण 10-15 दिवस मला त्रास होत होता, तर मी नीट झाली आणि दम लागायचा मला.
दम लागायचा.
आणि तर म्हणजे शॉपिंग तर पूर्ण केलेलीच होती, लग्नाची तयारी सगळी करून झालेलीच होती. तर मग मला घरचे बोलले तू 10-15 दिवस कुठेच बाहेर निघायचं नाही, आराम करायचा. तर मग जिम पण लावलेली मी यांच्यासोबत. हे बोलले मला जिमला चल, तर मग ह्यांनी मला जरा जिममध्ये शिकवलं. म्हणजे जेव्हा दम लागायचा ना तर ह्यांनी मला शिकवलं, जसं डंबेल्स वगैरे मला काय माहिती नव्हतं, तर यांनी मला 5 किलो वजन वाढवून दिलेलं तेव्हा जिममध्ये. तेव्हा 40 होतं आणि नंतर 45 किलो वजन वाढवून दिलेलं. तुम्हाला फोटोमध्ये बघायला मिळेलच. तेव्हा तब्येत लग्नामध्ये चांगली झाली होती माझी. आणि असं जिम वगैरे करायला लागलेलो आम्ही. मग आमची तारीख आली ती म्हणजे लग्नाची जवळ, आणि आम्हाला वाटत पण होतं. मग ह्यांनी पण मस्त ब्लॅक ब्लेझर शिवून घेतलेलं.
मग मी पटापट कसं तरी अर्जंटमध्ये भिवंडीमध्ये कपडे शिवायचे, तर तिकडनं कपडे शिवून घेतले पटापट अर्जंटमध्ये. तर मला खूप भारी भारी स्वप्न होतं, अलग अलग कपडे घालायचे होते लग्नाला. पण आपलं वाईट दुःखामध्ये होतं, आपण असं करायचं नव्हतं, आपल्याला बँड बाजा नाही, काहीच नाही, मंडप नाही, डीजे नाही, हळद नाही, एकदम नॉर्मल लग्न, एकदम साध्या प्रकाराने तर आपल्याला करायचा होता. आणि ते पण 50 आणि 50 100 माणसामध्ये लग्न झालेलं आपलं. तर मग फायनली आम्ही डिसिजन झालेला आमचा लग्नाचा. तर कपडे बिपडे शिवले मस्त आणि एसकेचा पण कपडे घेतले ना.
आणि नंतर
माझे ते घेऊन झालेलेच होते. मग आम्ही मग हळदीचा दिवस आला पहिला, म्हणजे तो म्हणजे हळदीचा दिवस आला. आणि आमच्यासाठी ते म्हणजे ते दिवस पण खूप स्पेशल असतात, कोणाच्या पण
म्हणजे लग्नाचा ज्या दिवशी लग्न असतं माणूस एकदम असं हेच होऊन जातं, घाबरलेलं असतं लग्न आहे.
घाबरलेलं असतं.
तर मग हळद झाली, ठीक झाली हळद.
आणि आम्हाला आमचं स्वप्न पूर्ण होतं हे पण समजून आलं. जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्हाला समजलं.
हा, मग आमच्या हळद झाली, एकदम ठीक झाली, मस्त झाली. आणि हिची हळद झाली, मस्त झाली आमच्या दोघांची हळद. नंतर लग्न, तर लग्नामध्ये पोचलो पोचलो मस्त कपडे घालून एंट्री केली, SK समोर उभी, गाडी सजून बिजून निघलो आहे थोडीशी. आणि मग Finally एस केला दुसऱ्या लग्नामध्ये अक्षरशः म्हणजे खूप भारी लग्न करायचं होतं.
म्हणजे एवढे पटापट दिवस गेले ना आमचं आम्हालाच माहिती नव्हतं.
आणि म्हणजे लग्न असं समोर असं रडायला येत होतं मला डोळ्यातनं पाणी, का माझं स्वप्न पूर्ण होतं. एक स्वप्न जो माणूसनी जिच्यासोबत फ्युचर बघितलं आहे आणि तो पूर्ण होणार आहे बोलल्यावर ना अजून माणूस खुश होता. आणि नंतर मग फायनली लग्न स्टार्ट झालं. आणि लग्नात जेव्हा हार घालत होतो ना आम्ही काही, तर हार घालताना दादाने मला उचललेला आणि हिच्या दादाने हिला उचललेला. तर दोघांनी हार घालताना काहीच ठरवलं नव्हतं आम्ही, हा का असं हार घालायचं. मी तर पहिले असं असं केलं मान मान, आणि नंतरची मान केली, हार टाकला हिने आणि नंतर हिला उचललं वरती. माझ्या टायमाला हार टाकताना
तेव्हा ना आम्ही ब्लॉग जर करत असतो ना तर तुम्हाला आमचे प्रत्येक क्षण, पण आम्ही एवढे इंटरेस्टेड नव्हतो तेव्हा, आम्हाला समजून नाही आलं का आम्ही एवढं करायला पाहिजे.
पूर्ण लग्न बिग्न दाखवले असतं. तर कधी कधी
आणि रील्स वगैरे तर करायचे आम्ही, रील्स तर पहिल्यापासून करत होतो. तर फक्त ब्लॉग आम्ही आता let start केला. तर तुम्हाला जेवढं सगळं आम्ही जेजुरीला वगैरे जेवढं पण गेलतो ना सगळं तुम्हाला बघायला मिळालं असतं.
तर काही जे जे नवीन चॅनल आहे ना, जे प्लीज तर ॲक्टिवेट झाले त्यांनी खालती जाऊन जुने ब्लॉग पण बघावा, कारण का त्या ब्लॉगिंग आहे आमच्याकडे काय काही जुने ब्लॉग टाकलेले, ते ब्लॉग बघेल तर तुम्हाला समजून येईल. ज्यांना अजून माहिती नसेल तर त्यांनी सबस्क्रायबर तर तुम्ही करताच असेल तर अजून जरा फास्ट करा, लालच बुरी बात आहे, तर फास्ट करा थोडेसे सबस्क्रायबर, लवकरच 50K होणार आहे तुमच्या भावाच्या आणि तुमच्या वहिनीचे.
आणि ज्यांनी पण सबस्क्राईब केलेत, म्हणजे ज्यांना माहिती नाही काय असतं सबस्क्राईब,
आणि गाईज तर आम्ही जे जे सबस्क्रायबर करतात, जे जे कमेंट करतात ते आम्हाला, आम्ही त्यांच्यासाठी एक गिव करणार आहे. तर तुम्ही जे जे कमेंट करत आले ना पहिलेपासून त्यांच्यामध्ये आता बघूया तर चॅलेंज निघेल, त्यांच्यामध्ये नाव निघेल एक आम्ही काढू आणि त्यांना आम्ही गिफ्ट करणार आहे. ते म्हणजे काय ना काहीतरी गिफ्ट करू आमच्याकडून छोटूसा.
जेव्हा पण 50K होईल ना, म्हणजे त्या दिवशी जी पण लास्ट व्हिडिओ असेल ना, आणि सगळे तर कमेंट करतात आम्हाला, ऐका ना, तर गिवे काय असेल माहिती आहे का माझ्याकडनं असेल तो म्हणजे लास्टची जी आता 50K समजा आज झालेत आणि आजची समजा व्हिडिओ होती लास्टची माझी मेकअपची, आणि त्या व्हिडिओमध्ये जेवढे पण कमेंट्स असतील ना त्या सगळ्यांच्या मी चिट्स काढू आणि ती एक लकी विनर असेल ना त्यांना माझी साडी एक फ्री गिफ्ट असेल.
हां, तर तुम्हाला पण
तर 50K लवकर करा, प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत राहा.
नाही असं नाही काही, साडी पण नाही, मी पण देईल काय ना काय, तुम्हाला माहिती आहे आपण पण
माझ्याकडनं साडी असेल आणि यांच्याकडनं पण गिफ्ट असेल तुला.
हा काय ना काय देईलच. तो जे जे कमेंट करत असेल ते तर लक्कीच असेल. आता जसे कमेंट करतात तसे कमेंट करत राहा. जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल ती नाही, एक तर सबस्क्राईबर करा चॅनलला, एक कमेंट करा आणि पूर्ण ब्लॉग बघता तर जे जे संपतं आम्हाला शेअर तर करा.
शेअर करा, मेन म्हणजे तुमच्या व्हॉट्सॲपला वगैरे शेअर करा.
शेअर तर करताच तुम्ही, पण जे व्हिडिओ पूर्ण बघता ते आम्हाला समजतं सर्व गोष्टी. तर त्यातनं आम्ही एक विनर काढणार आहे गाईस, दोन विनर, एक दोन विनर काढूया मस्त. त्यांना पण विनरला काही ना काही आमच्याकडून छोटीशी भेट देऊया आणि आम्हाला भेटायचा भेटेल त्यांना मोका.
तर खूप सारा प्रेम करतात ते.
आणि लवकरच आम्ही तुमच्यासाठी आणि मीटअप ठेवू.
हां
आणि ज्यांना पण भेटायचं आहे खरंच त्यांनी कमेंटमध्ये सांगा आम्हाला की आम्ही कुठे मीटअप ठेवू. ज्यांना पण जिकडे जवळ पडेल ना तिकडे आपण एक मीटअप ठेवूया. पण 50K नाही तर त्याच्यानंतर ठेवूया, बट ठेवूया. तर हां, लग्नापर्यंत आपण आलो होतो.
हां हां आणि नंतर मग हार घालायचा मौका आला आणि Finally आमचं लग्न झालं आणि हार घातला.
आणि
आणि जी व्हिडिओ काढलेली मी ती हार घातलेली व्हिडिओ एवढी आणि एवढी व्हायरल झाली, कमसे कम 8 मिलियन फर्स्ट व्हिडिओला आले. आणि माझ्या त्या टायमाला होते सबस्क्रायबर SK 10,000 होते सबस्क्रायबर. आणि माझे खरं बोलतो मी यूज नाही करत असं, माझा पहिला अकाउंट 17,000 तो हॅक झाला होता. माझ्या मित्रांनी मला एक व्हिडिओ पाठवली घाणेरडी, जी मी शेअर केली. तर तुम्हाला कोणत्या मित्रांची फालतू व्हिडिओ पाठवली शेअर करू नका. तर त्याच्यामुळे माझा पहिला अकाउंट बॅन झालेला. तर ते पूर्ण आणि पूर्ण काळजी घ्या. छोटेशा पोराची व्हिडिओ तुम्ही व्हायरल केले, म्हणजे छोटेशा पोराची व्हिडिओ मी शेअर केली आणि माझा अकाउंट बॅन झाला. तर त्याच्यामुळे 17,000 फॉलोईंग होती इंस्टाग्रामला, ती गेली. आणि नंतर माझा मूडच गेला इंस्टाग्राम यूज करायचा. तर मग जस्ट मी इंस्टाग्राम पहिले पण नाही यूज करायचं, असं मी फोटो टाकेल नाही. आणि नंतर आमची व्हिडिओ माझी व्हायरल झाली. आमच्या दोघांमध्ये हिच्या अकाउंटवर पहिले एक व्हिडिओ व्हायरल झाली, तिला आले किती 8 का 9 मिलियन आले व्हिडिओला व्ह्यू आले. आमच्या दोघांनी कोलॅब केला. नंतर ती व्हिडिओला एवढी व्हायरल झाली का खूप सारं प्रेम भेटलं आणि असं प्रेम करतात. त्या दिवशीपासून आम्ही फेमस होत गेलो. आणि आम्ही व्हिडिओ टाकत गेलो लग्नाची.
लग्नानंतर
नंतर जे घरी येऊन कार्यक्रम करतो नाही का आपण, ते काय का कोणता कर अंगठी.
हां, ते असतात ते अंगठीचे वगैरे, ते पण खूप व्हिडिओ व्हायरल झाले. आणि एका महिन्यातच आम्ही एवढे व्हायरल झालो ना की आम्ही एक महिन्यात बाहेर पडलो का सगळे तुम्हाला बोलायचे का आधी आम्हाला कोणीच एवढं ओळखत नव्हतं जेवढं आम्हाला लग्नाच्या नंतर एका महिन्यात आम्ही एवढं व्हायरल झालो. आमच्या एवढे व्हिडिओ पण एवढं व्हायरल झाले त्या एका महिन्यात लगेच आम्हाला बोलले तुम्ही क्रेझी कोमल ना, तुम्ही sandy ना, तेव्हाच आम्हाला लगेच आम्हाला खूप चांगलं वाटलेलं.
हां, तर आम्हाला खूप चांगलं वाटायला लागलं. आणि आम्हाला म्हणजे पहिल्यापासून शौक होता ह्या गोष्टीचा, व्हिडिओचा. तर आमचे व्हिडिओ व्हायरल झाले तर आम्ही खूप जास्त म्हणजे ॲक्टिवेट झालो इंस्टाग्रामवर, खूप जास्त व्हिडिओ बनवत गेलो. आणि पटापट पटापट SK 50K झाले, 100K झाले, आता 150K पण झाले तिचे फॉलोईंग 150K पण झाले. तुम्ही खूप सारा प्रेम दिला आणि माझे 50K झाले 2 वर्षात तिकडे ते 50K. मी बोलत नाही मला फॉलो करा, कारण मी बघत पण नाही असं इंस्टाग्राम यूज करत. तर फॉलो करा असेल तर कोमलला करा, तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल डेलीच्या. तर आपलं असंच चॅनल आहे. आणि आता बघता बघता तुमचा प्रेमने आमचे 50K subscriber होणार आहे गाईज. तर खरं लिटरली म्हणजे 50K subscriber म्हणजे माझ्यासाठी 5 लाख आहे. खूप जास्त यूट्यूबर असतात 50K subscriber म्हणजे. तुम्ही खूप सारा प्रेम केला. माझे नाव बोलत ते 50K होणार आहे, तुमचे सर्वांचे होणार आहे 50K subscriber ना.
येस. आणि मेन म्हणजे कसं आमच्या लग्नामध्ये ना सगळ्या प्रथा नाही करता आल्या, कारण खूप कमी लोक होते, फॅमिली एकदम पूर्ण नव्हती.
आमचं लग्न नाही झालं नीट माल अक्षरशः ना बोल, हिला बोलून देत नाही मी, सॉरी.
जेवढं होईल तसं केलं आम्ही. नाही
जरा मूड चांगला असला मग माहिती तुमचा भाऊ ऐकत नाही बोलायला. तर आता मूड चांगला आहे, बोल.
नाही म्हणजे तेच का म्हणजे होईल तशा प्रथा आम्ही केल्या. तेव्हा त्या टाईमला कोरोनामध्ये काय उपलब्ध पण नव्हतं का, म्हणजे जे पाहिजे ते लगेच भेटत नव्हतं कोणत्या गोष्टी. तर जसं आहे त्याच्यामध्येच आम्ही लग्न केलं, ॲडजस्ट केलं. आम्ही आमच्या लग्नामध्येच खुश होतो का आम्ही Finally आमचं लग्न झालं आहे.
आणि गाईस तर लिटरली तुम्हाला मी बोलत होतो, तर त्या टायमाला कधी कधी असं वाटतं ना डबल आम्हाला लग्न करावं, खूप सारे लग्न म्हणजे जोरात लग्न बघून बघून आम्हाला असं इच्छा होते की खूप सारं कधीतरी एक डबल लग्न करूया आपण, आपलंच लग्न परत लावूया, जोरात धूमधाममध्ये करूया.
माईक जास्त हलवू नका. आम्ही असं करायला पाहिजे होतं.
बघू फ्युचरमध्ये खूप सारा प्रेम भेटलं नक्कीच करूया सर्व तुम्हाला सर्वांना बोलून असं जोरात एक लग्न परत करायचं मूड होतं. पण जाऊन दादाचं लग्न येणार आहे तेव्हा आपण खूप सारं एन्जॉय करूया. आणि तुम्हाला त्या टायमाला डेली ब्लॉग बघायला भेटेल दादाच्या लग्नामध्ये.
आमच्या दादाच्या लग्नामध्ये तुम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट करा.
हा इन्व्हाइट पण करूया खूप जणांना, या तुम्ही सर्वजण पण, आणि खूप मजा करणार आहे आपण. आणि नंतर मी बोलत होतो का तर आम्ही आमचा ते व्हिडिओ पण व्हायरल झाले ना का ते हातातली परत ते म्हणजे गेम असतात लग्नामध्ये अंगठीची, तर एसके अंगठीची गेम पण जिंकलेली.
ते गेम असतात ते लग्नाच्या ना.
आणि नंतर दुसरं ते होतं म्हणजे दुसरं ते पाणी थुकायचं होतं, तर एसकेने माझ्या पायावर पाणी थुकलेलं आणि मी ज्या थोडंसं अंगावर पाणी थुकलं, तर ती व्हिडिओ पण एवढी व्हायरल झाली आणि खूप सारं प्रेम भेटलं. आणि एक तर बाबांचे जे मी पाया पडतो निघताना असं नाही का हिला घेऊन जाताना पाया पडताना ती व्हिडिओ व्हायरल झाली, तर अक्षरशः म्हणजे ना एवढी व्हायरल झाली का 17 का 18 मिलियन व्ह्यू आले ते. आणि ती व्हिडिओ जी न्यूजला दाखवत होते आणि ते व्हिडिओ पण खूप सारी व्हायरल केल्यामुळे आम्ही खूप सारं खूप झालतो.
आणि झी न्यूजला आलेली.
आणि फायनली एवढं खुश झालेलं का आम्ही व्हायरल झालो, हे झालो, म्हणजे शौक असतं कोणाचा कोणा.
तुम्हाला नक्कीच ती व्हिडिओ पूर्ण परत बघायला मिळतील आमच्या लग्नाच्या व्हिडिओ.
हां, तुम्हाला सर्व भेटणारे लग्न बिग्न बघायला भेटणार. तुम्ही फक्त ॲक्टिव्ह करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा. कारण पुढे सर्व त्या व्हिडिओ लग्नाचे आम्ही आता ब्लॉगिंग हे व्हिडिओ संपल्यानंतर त्याच व्हिडिओ येणार आहे. आता लव्ह स्टोरीचा लास्ट पार्ट आहे हा, नंतर ते तुम्हाला भेटणार आहे बघायला. तर तुम्ही खूप सारं प्रेम द्या त्या व्हिडिओला. आणि मग एक एसकेनी कसा फ्युचरमध्ये कपड्यांचा कोलॅब करायला स्टार्टिंग केलं, जे खूप जास्त फॉलोईंग व्हायला लागल्यानंतर ना, तर एका इंस्टाग्राम पेजवरून तिला मेसेज आला.
तर म्हणजे लग्नाच्या 2-3 महिन्यांनीच मला म्हणजे तेव्हा मी साड्यांचे व्हिडिओ जसे व्हायरल झाले ना आणि आमचं अकाउंट पण माझं चांगलं रीच झालं, तर माझा 50K झाले होते लगेच. तर लग्नानंतर माझे 50K लगेच कंप्लीट झाले होते. तर लगेच मला कोलॅबरेशनसाठी एक मेसेज आला होता फर्स्ट. तेव्हा मला माहितीच नव्हतं कोलॅबरेशन काय असतो, कसं असतो.
तर कोलॅबरेशनमध्ये पण खूप खूप सारे फरक आहे, ते सांग जरा एकदा.
तर ती दीदी आहे ना, ते मी तुम्हाला पूर्ण एक ब्लॉग बनवून सांगेल का कोलॅबरेशन काय असतं, प्रमोशन काय असतं, सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल.
हां
जे पण नवीन असतील, जे मला खूप मेसेज करतायत.
हां, ज्यांना पण खूप सारे करतात दीदी आम्हाला कोलॅब करायचं, तर तुमच्यासाठी ब्लॉग येणार आहे गाईस, तो पण बघायला विसरू नका.
हां, तर फर्स्ट मला तिचा मेसेज आला दीदीचा, जी सुरतवरून आहे. तर तिने मला बोलली तू कोलॅब करायचं मला तुझ्यासोबत आणि मी तुला साडी पाठवते, मग तू व्हिडिओ बनव. आणि माझ्या लाईफमध्ये तिथून टर्निंग पॉईंट आला आणि तिथून माझ्या लाईफमध्ये मी स्वतःवरती म्हणजे माझे लग्नाच्या आधी म्हणजे मी एकदम छोटीच वयामध्ये माझं लग्न झालं, तर मी कधी कमवले नव्हते 1 रुपया. म्हणजे आधी मी कमवायची ना माहिती, मी कॉलेजमध्ये केक वगैरे विकायची.
तर अगोदरचे
म्हणजे मला पहिल्यापासून हौस होती का स्वतः काहीतरी करून हे करायचं.
आणि मी पण मेहनत करतच आलो गाईस. मी पण शाळा सोडल्यानंतर मी स्कूलमध्ये शाळा कॉलेज झाल्यानंतर मी पण आपलं एवढं मेहनत केली गाईस.
असं नाही का पैशांची, हां,
तर लिटरली म्हणजे शॉपवर सकाळी 4ला उठतो मी आणि जायचं, मग पैसे बिसे तर येतातच ठीक पाणी, पण त्या पैशाची आदत होती त्यामुळे काय वाटायचं नाही एवढं. तर आमचं लग्न झालंच.
असं नाही का आम्हाला म्हणजे पैसे कमी पडत होते काय, असं घरच्यांकडनं काय कमी पडलं असं नाही, सगळं भेटत होतं. पण दोघांचा पण स्वभाव असा नाही का स्वतःचं काहीतरी स्वतःच्या हिमतीवरती करायचं होतं आम्हाला. तर म्हणजे मला पण असं पहिल्यापासून वाटायचं का मी माझ्या घरात बसून किंवा कुठून पण, मला जॉब तर आवडत नव्हता पहिल्यापासून. मी बँकिंगचा कोर्स केला, मला बँकेमध्ये जॉब वगैरे करायला आवडायचंच नाही, कारण ते पूर्ण दिवस बसायचं, बोरिंग व्हायचं एकदम. आणि मी एक महिना केला पण होता ठाण्याला, पण माझं पूर्ण तब्येत वगैरे एकदम बोर झाली होती. आणि नंतर फर्स्ट टाईम मग मी तिथे कोलॅब स्टार्ट केलं आणि मग तिथून तिथून मला जे व्हिडिओ व्हायरल होत गेले ना साडीवरचे, आमच्या दोघांचे कपल व्हिडिओज वगैरे, मग अजून तसे मला भरपूर कोलॅबरेशन आले, ज्वेलरीचे आले, भरपूर ब्रँडचे आले आम्हाला कोलॅबरेशन चांगले चांगले, एका मोठ्या ज्वेलर शॉपचे पण आले. आम्ही तिथून मग आम्ही पूर्ण प्रमोशन व्हिडिओ काढत गेलो आणि एक दीड वर्ष आमचा असाच गेला पूर्ण प्रमोशनमध्ये.
त्या टायमाला मी लक्ष दिलं असतं ब्लॉगिंग तर आज आपले सर्वांचे 100K पण असते, माझे सबस्क्रायबर झाले असते आमच्या दोघांच्या चॅनलला. पण त्या टायमाला मी एवढं लक्ष नाही दिलं ब्लॉगिंगमध्ये जास्त करून. आम्हाला लई जण बोलायचे दादा ब्लॉग कर, ब्लॉग कर. तर बऱ्याच जणांनी आयडिया पण येते ब्लॉगिंग करायचे. माझे मित्र होते, बरेच जण बोलले का ब्लॉगिंग स्टार्ट कर. तर शेवटी फायनली शिवजयंतीला आम्ही ब्लॉगिंग स्टार्ट केली. आज वर्ष कंप्लीट होणार आहे लवकरच.
नेक्स्ट मंथमध्ये आमच्याला वर्ष कंप्लीट होईल का आम्ही व्लॉगिंग स्टार्ट केलेली.
हां, आणि एका वर्षामध्ये खूप सारा प्रेम भेटला, तेच खूप आहे.
आणि
आणि असंच प्रेम करत राहावा. लिटरली म्हणजे ना खूप सारं जास्त वर्ष मी तुम्हाला असंच प्रेम करत राहावा तुम्ही आमच्यावर. तर आम्ही खूप चांगले चांगले ब्लॉग बनवून येत जाऊ, नवीन नवीन कंटेंट घेऊन येत जाऊ. तर जे जे पॉसिबल आहे ते सर्व करू तुमच्यासाठी. तुम्ही काय फक्त आणि फक्त प्रेम द्या. तर लिटरली आमचे व्हिडिओ काय काय नाही चालले, 2000 3000 व्ह्यू पण आलेले व्हिडिओ आहे, पण आम्ही ब्लॉगिंग नाही सोडली. पण येईल का नाही व्ह्यू बघत पण आम्ही टाकत राहतो. जे जे बघतात ते खूप सारे प्रेम करतात. पण मी कमेंट सर्वांच्या वाचतो, मला कमेंट वाचायला मजा येते. मग 1-2 घंटे त्याच्यामध्येच बघतो, वाचतो, लाईक करतो. सर्वांना thanks नाही करू शकत, भरपूर कमेंट असल्यामुळे तर लाईक तरी करतो, म्हणजे त्यांना वाटायला का बघितलं दादानी कमेंट आणि दिदींनी. तर खूप सारा तुम्ही प्रेम पण करतात.
आज पण 2 वाजलेत आणि तुमच्यासाठी आम्ही व्लॉग बनवतो. आणि जो मागचा पार्ट होता तो पण आम्ही रात्री, कारण आम्हाला रात्रीचंच बोलायला खूप आवडतं.
शांत.
दिवसा पूर्ण एकदम शोर असतो, गाड्यांचा आवाज, आणि त्याच्यामध्ये बोलायला काय सुचत नाही मेन म्हणजे. तर मग आम्ही चॉईसच असं करतो टायमिंग का 12 नंतर एकदम शांतता होईल.
आता तुम्ही लिटरली काय 2 वाजले तरी मी नंतर ब्लॉग एडिट करेल, 3-3:30ला झोपेल आणि लगेच सकाळी 7ला उठेल, मार्केट जाऊन येईल आणि नंतर मग 8-9ला येईल, परत ब्लॉग टाकेल.
8ला वगैरेच आम्ही तर काहींचे किती पण काही पण व्ह्यूज येतात, पण आम्हाला खूप कमी व्ह्यूज येतात त्यामुळे जेवढे आम्ही मेहनत करतो आहे. पण ठीक आहे, चालेल आम्हाला काही ना, आम्ही अजून पुढेच मेहनत करू, फ्युचरमध्ये आम्हाला अजून चांगले भेटतील अशी अपेक्षा ठेवतो आम्ही.
पण ठीक आहे, येतात ते बस आहे आम्हाला. तर माणसाने एकसाथच डायरेक्ट हवा नाही पकडायची. हळूहळू माणूस वरती गेला ना तर माणूस टिकून राहतो. एकदम वरती जातो आणि एकदम खालती येतो. तुम्हाला माहितीच आहे म्हणजे बोलायचं मिनिंग काय. तर तसं जायचं नाही आपल्याला, हळूहळू पायरी पार करत परत एक एक टप्पे पार करत आपल्याला पुढे जायचं आहे. डायरेक्ट नाही जायचं 100वर, डायरेक्ट नाही यायचं 0वर.
सॉरी.
असं करून आपण त्या सर्व स्टार्ट झालं होतं आमच्या करिअरला आणि खूप सारा प्रेम भेटला आणि आमच्या फॅमिलीने मग खूप सारे सपोर्ट केला.
स्टार्टिंगला ना आमची भांडणं पण खूप झालीत, म्हणजे 4-5 महिन्यानंतर खूप जास्त भांडणं झालेले.
हां, 4-5 महिने आमचे नाही भांडणं झाले, नंतर आमचे थोडीशी भांडण झाली. मग आम्ही एकमेकांना सांभाळलं, थोडं चुकते बोललं, हे होतं ते होतं. नंतर मग आम्ही सर्व नीट करत गेलो. आणि मला जास्त करून चिडचिड पण व्हायची व्हिडिओवरनं. मला पण जास्त म्हणजे आवडायचं नाही फोटो व्हिडिओ थोडीशी, म्हणजे कधी कधी आवडायचं म्हणजे
म्हणजे मी ना कोलॅबरेशन वाढवत वाढवत गेली, म्हणजे जसं म्हणजे एक व्हिडिओ माझी चालली तर मला भरपूर कोलॅबरेशन येत गेले आणि मग कोलॅबरेशन यायचे तसं मी यांना व्हिडिओ वगैरे काढायला लागायचे, तर मग यांना आवडायचं ना पहिले पहिले, तर मला माझ्यावरती खूप चिडायचे का तू हे बंद कर, हे तसं कर, असं कर.
हां, तर मला व्हिडिओ काढायला आवडायचं नाही.
आणि मला स्वतःला हे बंद नव्हतं करायचं. मला माहिती आहे एक एक वस्तू बंद पडली तर सगळं बंद होऊन जाईल आमचं, आणि जेवढं आम्ही सगळं कमवलं आहे तेवढं सगळं एका ह्याच्यामध्ये होऊन जाईल. तर ते इंस्टाग्राम आम्ही डिलीट वगैरे पण केलं होतं. नशीब आमचं अकाउंट परत आलं. भांडणामध्ये आमचे अकाउंट वगैरे पण गेले होते.
हां, मी चुकून माझा अकाउंट डिलीट केलं, नॉर्मलसाठी होतं, पण माझा ओरिजिनल डिलीट केलं होतं आणि माझ्या मित्रांनी माझा अकाउंट कसं तरी काढून दिला. नंतर त्याचा पण खूप म्हणजे thanks बोललं त्याला, त्यांनी माझं अकाउंट गेलेलं रिटर्न आणून दिलं परत.
आणि भरपूर सारे प्रॉब्लेम्स पण आले ते आम्हाला लाईफमध्ये. असं नाही का आम्ही व्हिडिओज करतो म्हणून आम्ही एकदम आम्ही हे असं नाही, पण प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स असतात. आम्ही पण त्याच्यामागे मेहनत करतो. फक्त असंच नाही का आम्ही फिरतो, व्हिडिओज बनवतो, त्याच्यामागे पण आमची भरपूर सारी मेहनत असते.
हो, आम्ही सर्व कामं करून सर्व व्हिडिओ व्हिडिओ करतो. आमच्या करिअरला अशी स्टार्टिंग झाली होती आणि तुम्ही म्हणजे खूप सारं प्रेम दिलं होता.
आणि असं करता करता दोन दोन वर्ष पण आता मेमध्ये, आता ह्याच वर्षात आमचे 2 वर्ष कंप्लीट पण होतील, समजून पण नाही आले.
आणि आता आम्ही जाणार पण आहे परत फिरायला, ते पण ब्लॉग बघायला भेटेल. आणि याच्या पुढचे ब्लॉग येणार ते लग्नाचे, तर खूप सारा प्रेम द्या गाईज. लग्नाच्या ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचं लग्न तुम्हाला फायनली बघायला भेटणार आहे, ते म्हणजे यूट्यूबवर पूर्ण लग्न झालेलं कसं.
ॲक्च्युली व्हिडिओ आहेत पेनड्राईव्हमध्ये, बट ते फोनमध्ये ट्रान्सफर करून आम्हाला ब्लॉगिंग टाकायचे. आणि ते म्हणजे तुम्हाला आम्ही करू, आम्ही जरा ॲडजस्ट करू, जरा शिकतो आम्ही कसं व्हॉईस चेंज करता येईल. जर नाहीच पॉसिबल झालं तर तुमच्यासाठी आम्ही डायरेक्ट व्हिडिओ टाकून देऊ.
तर डायरेक्ट
फक्त तुम्हाला काय करायचं आहे, लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे. आणि मेन म्हणजे जे पण लोक जे आहेत ना, ज्यांना यूट्यूबचं काही माहिती नाही, जे लोक सबस्क्राईब करतात आणि प्रत्येक व्हिडिओ बघून आमची परत अनसबस्क्राईब करून परत सबस्क्राईब करतात, तर असं नका करू. एकदा सबस्क्राईब केलं ना तर एकदाच ठेवा. आणि आम्ही बोलत राहू म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला आठवण जे नवीन सांगा, तुमच्या रिलेटिव्समध्ये सांगा, परत अनसबस्क्राईब नका करू.
नवीन नवीन फॅन्स.
म्हणजे एकदाच क्लिक करायचं, परत डबल टिबल नाही करायचं.
माझा थोड्या दिवसांनी काय काय ज्याला जिमची पण डाईटची पाहिजे असेल ब्लॉगिंग ते पण भेटून जाईल. जिम वर्कआउटचे पण ब्लॉग भेटून जाईल. भरपूर काय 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 नॉलेजचे पण ब्लॉग देणार आहे आम्ही गाईज.
म्हणजे 4-5,
जसं टाईम भेटेल तसं ब्लॉग तुम्हाला नक्की देतो. आता आम्ही डेली ब्लॉग टाकतोच आहे, फक्त मध्ये 7 दिवस ब्लॉग नाही टाकले, बाकी तर डेली टाकले ब्लॉग. थोडे लेट पण येतात. आणि तुम्ही ते पण सांगा कधी तुम्हाला ब्लॉग पाहिजे, नेमकी टाईम किती पाहिजे, 9, 10, 3 कोणता टाईम पाहिजे तो पण सांगून द्या ब्लॉगिंगला, तर आम्ही तेव्हा ब्लॉग अपलोड करू.
सॉरी.
म्हणजे तुम्हाला सर्वांना बघायला भेटलं पाहिजे एक टाईम असा.
तर गाईज, आणि मेकअप ब्लॉग पण मी टाकलेला आहे. जे पण सगळे मला कमेंट करत ते मेकअपचा ब्लॉग दाखव, तर मी होईल तसा मेकअप ब्लॉग तुम्हाला टाकला आहे.
बरंच तुम्हाला किती ब्लॉग बघायला भेटेल ना, जेवढे कमी वेळे मेकअप ब्लॉग आहे, पर्स ब्लॉग आहे, कपडे ब्लॉग, साडी, ड्रेस, परत भरपूर बघून बघून पागल एवढे ब्लॉग आम्ही तुम्हाला देणार आहे.
भरपूर ब्लॉग आहेत, भरपूर.
प्रँक तर करा स्टार्टिंग करणार, पण प्रँक करायचं कारण का नाही, कारण का ही खूप नाजूक आहे गाईज. तुम्ही बोलता प्रँक कर प्रँक कर दीदीवर, आणि दीदी एवढी नाजूक आहे ना, प्रँक करता करता फुकट थोडंसं काय झटका लागला काय लागला ती भीती वाटते मनामध्ये. बाकी करायला काय नाही, व्हिडिओ करायला इझी करू शकतो, पण जे कधी काय होऊ शकतो धडकनला काय सांगू नाही शकत. खूप नाजूक आहे ही, हिच्यावर प्रँक करणे बोललो ना तर लिटरली माझाच प्रँक होऊन जाईल, एवढी भीती वाटते मला हिच्यासाठी, म्हणून प्रँक करत नाही. पण करेल हळूहळू थोडे थोडे नॉर्मलसे प्रँक, आयडिया भेटेल तसे.
मग
तेच काय नाही तर बाकी काय नाही, आम्ही खूप खुश आहे लाईफमध्ये. या जन्मामध्ये मला चांगला नवरा भेटला, बस एवढंच बोलू शकते.
मला पण ह्या जन्मामध्ये चांगली बायको भेटली, मी पण खुश आहे खूप सारा.
खूप खुश आहे मी तर, म्हणजे हा जन्म घेऊन खूप खुश झाली मी. असं नाही का मला पस्तावा होतोय, लव्ह मॅरेजमध्ये खूप लोकांना पस्तावा होतो, असं नाही.
खूप वाईट संकटातनं बाहेर आलो आणि ते पण आता हाय ज्या लेवलपर्यंत ती पण लेवल खूप चांगली आहे आणि बिझनेस पण आहे, सर्व आहे. असंच करत करत पुढे जाऊ असंच वाटतं आपल्याला. चालेल, काय करायचं मग, चला ब्लॉग इथे सेंड करूया. आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि आमचे 4-5 किती 6वा पार्ट असेल, तर जे पण हा 6वा पार्ट डायरेक्ट बघत असेल त्यांनी फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ सगळे बघून या.
सर्व बघा, डबल बघा, काही ना काही शिकायला पण भेटेल. आणि जास्त काय करू नये. आणि जे ज्या प्रेम झालं त्यांनी खरंच आपल्या घरच्यांना सांगावा. जर हो बोलले तर करावा, पण पळून बिळून जाऊन असं लग्न करू नये. वाईट विचार करू नका.
खरं सांगू का,
आणि मग तुम्ही खरंच जर तर मम्मी पप्पांचा खूप जास्त इज्जत करा आणि त्यांना खूप जास्त सांभाळा. त्यांच्याशी जास्त खोटं बोलू नका. जे पण आहे खरं सांगा. जर पटला पोरगा चांगला आहे तर करून टाका लग्न. जर घरचे नाही बोलले तर द्या सोडून.
आजकालचा जमानाच असं झाला आहे की म्हणजे घरच्यांना चिंता असते का पोरीचं कसं होईल का होईल, तर काय काय पोरी लगेच ना एखाद्या मुलावरती ट्रस्ट ठेवतात आणि लगेच लग्नाचा विचार करून घेतात. असं नाही आहे, तुम्ही अजून थोडेसे शिका, मोठ्या मम्मी पप्पा बोलतील तेच ऐका. आणि काय काय लोकं खरंच खूप लग्न होऊन पण पस्तावलेले असतात. तर असं एकदा लग्न झालं का झालं,
बऱ्याच जणांनी लव लव लव्ह मॅरेज लग्नाचं नाव खराब केलं आहे. असं काही गोष्ट नाही आहे, चांगल्या पण गोष्टी आहे.
हां, तसं काही नसतं, आपल्यावरती असतं आपण कसं राहू.
आणि ज्याचे पालक पण बघत असेल, पोरीनी सांगितलं लग्न करायचं हे करायचं, तरी जर चांगलं असेल तर करून द्यायला पण काही हरकत नाही आहे. पण बऱ्याच जणांनी नाव खराब केलं आहे. मी पण आम्ही लग्न केलेलं लव्ह मॅरेज तर बरं टिकत नाही, नाही काय नाही. सर्व जे जे नाही करत ना ते जे घाबरवलं तर बरेच जण असतो.
घाबरवून टाकतात. आणि नाही,
फ्युचरमध्ये मागे पाडासाठी तर भरपूर लोकं भेटतात आपल्याला लाईफमध्ये. कसं असतो, आता मी पण गाडी घेतली समजा कलर, तर आता मी माझी कलर घेतला गाडीचा, व्हाईट कलर घेतला आहे, तर समोरच्याला विचारलं आम्ही गाडी घेतली व्हाईट कलर का घेतली, हा कलर का घेतला, का हा घ्यायचा हे घ्यायचा. लोकं सांगायला भरपूर असतात, आपण आपल्या मनाने जगायचं आणि तसंच पुढे पुढे जायचं. सांगायला काय, दुनिया काय पण सांगू शकते. आपल्या मनावर विचार करा आणि आपल्या फॅमिलीला विचारा.
आणि होणारे होणारे असेल तर अरेंज मॅरेज लोकांची पण नाही पटत असं बोलायला गेलं तर मग ते आपल्यावरती असतो का कसं टिकवायचं कसं नाही.
हां, मग
तर सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहा, प्रेम करत राहा.
एकमेकांची साथ द्या आणि एकमेकांचं ऐका आणि जसं वाईट नाही वाटत तसं जगा आणि करा एन्जॉय आणि फॅमिलीला पण खुश करा. फॅमिलीसोबत पण जास्त लाईफ जगा. फॅमिलीशिवाय काय नाही ह्या जगामध्ये. फ्रेंड सर्कल पण आहे, ठीक आहे, सध्यापुरती कमीच आहे. जास्त पण वाईट संकटामध्ये फ्रेंड म्हणजे नेत असेल दारू बाकीचं काही गोष्टी असेल, आपण कधी कधी गेलो ना असे वाईट मित्र भेटले, पण आपले मित्र भेटले 4-5 मित्र आपल्या लाईफमध्ये खूप भारी होते. कधी ह्या गोष्टींना फोर्स नाही केला आणि कधी ते पण घेणारे नव्हते. तर त्यामुळे आपण एकदम नीट राहिलो आणि आपण कधी ड्रिंक बिंक काही केलीच नाही आणि करू पण नाही शकलो, कारण की पप्पांनी पण नव्हती केली, त्या पोरगा कसा करेल.
जसे वळण तसं आपण होतो नीट लाईफमध्ये. त्यामुळे आज माझे घरचे डायरेक्ट बोलायचे, शिकू नको तू, काहीच नको करू, पण दारू वाईट गोष्ट नको करू, बस घरी आम्ही आहे, असे बोलायचे. असं करता करता मला पण जाम इच्छा वाटायची, पण मी पण स्वतः कधी हात पण नाही लावला. जे मित्र प्यायचे बिचे त्यांच्याशी म्हणून बात करणे कमी केलं, बंद करून टाकलं. सोडून द्या, काय नाही होत पिणं. एक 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 रात्र पितात, दुसऱ्या दिवशी बडबड बडबड, त्यापेक्षा बंद. काय करून फायदा नाही लोकांचा असं वाटतं. दारू बिरू ते गोष्टी लांबच बरं आहे आणि आपलं जगा लाईफमध्ये. मग
चला मग असंच प्रेम करत राहा आमच्यावरती.
मग तुला कसं वाटतं तुझा नवरा न दारू पिणारा भेटला?
भारी वाटतं मला.
हां.
खूप लक्की मी, कारण मला जे जे हवं आहे ते देतो मेन म्हणजे. आणि मेन ड्रिंक नाही करत. म्हणजे आमच्या दोघांचे स्वभाव आहेत ना एकदम सेम आहेत. आमच्या दोघांचे आवड पण सेम आहेत. आमचे गुण कसे 36 गुण जुळले ना काय माहिती नाही, पण आमचे सगळे आतले गुण सेम आहेत.
आणि काहीच तुम्हाला लिटरली खरं बोलू तर मी दारू ना पित, पण दारूच्या जागी मी प्रोटीन पितो. ते पण हिला आवडत नाही कधी कधी. पण काय होतं, हां, हिला वाटते भीती, पण प्रोटीनने काय होत नाही.
म्हणजे मला आवडायचा का विषय नाही, पण असं म्हणजे जास्त.
मी बघा, दारूमध्ये लोक रोजचे पिऊन 2,000 10,000 रुपये 5,000 रुपये उडत असेल महिना 10,000, तेच पैसे आपण 5, 8, 10,000 रुपये उडवतो, पण आपण प्रोटीनवर उडवतो. पण ते बॉडीला लागतं ना, बॉडी वाढली, लोक बोलतात अरे हा झाली बॉडी, मस्त आलं, असे बोलले बरं तरी वाटतं. ते दारू पिऊन काय काय लागत नाही, पोट वाढत असेल काय नाही काय, बस ते आपण मेंटेन आहे, बॉडी मेंटेन आहे. पण आज जरी जे पोरी जिम करतात पातळ असतात, ते वरून दिसतात पातळ, पण जे आतमधनं खूप जास्त स्ट्रॉंग असतात, त्यांना आजार नसतो, काय नसतो. ते एक लिटरली म्हणजे जिमचा आणि वर्कआउट आणि खाण्यापिण्याचा फायदा आहे. तर त्याच्यामुळे जास्त करून ह्या गोष्टीवर लक्ष द्या, फोकस करा या फ्युचरमध्ये. जिम बिम एक घंटा काढून इझी जावा जिमला, सर्व बेस्ट आहे. आणि जिमचा संगत लागली ना तुम्हाला तर तुम्ही कधीच वाईट संगतला जाऊ नाही शकत, हे मी तुम्हाला लिहून देतो कागदावर. लागलेली आहे म्हणजे मला एकदा जिमची आदत लागली ना, बोलू ना गाईस, तर मी जिमला 2-4 दिवस नाही गेलो तर मी आजारी पडतो स्वतःहून. तर मी जिमला जातोच, वर्कआउट करू का नाही करू, कमी करतो, पण जास्त करून ध्यान देतो. तर तुम्ही पण लावा जिम, कुठे पण लावा, ॲड नाही करत आहे, पण तुमच्या बॉडीसाठी सांगतो मी, फायदाच फायदा आहे आज ना उद्या.
चला मग इथेच तुम्ही आता ब्लॉग एंड करा, नाही तर तुम्ही स्किप करून डायरेक्ट बाहेर जातील. हे लोक किती पकड.
चालेल, चला बाय, लव you. ज्यांनी ज्यांनी पूर्ण ब्लॉग बघितलं त्यांच्यासाठी love you too, bye, good night, bye.
चला मग.